त्याचं जोपर्यंत शंका निरसन होत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की मी आत्ता इतक्यात उद्याचं भाकीत करणं चुकीचं होईल, पण तरी सुद्धा काही प्रश्न आहेत जसे की
येतोय
तुमचं हे रोलिंग राहतंय.
बोलते, येतोय आवाज.
काही प्रश्न आहेत जसे की मार्केटिंगचा विषय आहे. मार्केटिंगवरती आपण दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च करतो गोकुळमध्ये. आम्ही एक छोटासा विषय घेतला एफ एमच्या जाहिरातीचा. आम्ही तिन्ही जिल्ह्यात चौकशी केली, कोटेशन्स घेतले. अगदी जितक्या वेळा गोकुळ जाहिरात देतं, जितक्या सेकंदाची जाहिरात देतं, जित जितक्या कालावधीसाठी देतं तेवढ्या तेवढ्या कालावधीसाठी कुठलंही निगोशिएशन न करता आम्ही कोटेशन घेतलं. ते साधारणतः आम्हाला छप्पन्न हजार रुपयाला कोटेशन पडलं, ज्याच्यावरती गोकुळचं दोन लाखाचं बिल निघालेलं आहे. म्हणजे जर आपल्याला छप्पन्न हजार विदाऊट निगोशिएशन मिळू शकतं तर गोकुळसारख्या संस्थेला ज्यांची जाहिरात ही सतत दिली जात असते त्यांना ते स्वस्तात पडणं अपेक्षित आहे. तर असे काही मुद्दे आहेत जे ज्याची उत्तरं अजूनही आम्हाला व्यवस्थित मिळालेली नाही आहेत. दुसरी गोष्ट, चेअरमन हे माझ्या माहेरचे आहेत, कागलचे आहेत, माझ्या लहान भावाप्रमाणे आहेत आणि त्यांचं नेहमीच चेअरमन झाल्यापासून मला सहकार्य आहे, त्याबद्दल मी नाकारणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला स्टेजवरती येण्याची विनंती केली आहे हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण जसं मी सांगितलं की काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, काही गोष्टी अजून आमच्यामध्ये घडलेल्या नाही आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की ते अगदीच नवखे असल्यामुळे त्यांना अजून थोडंसं काम करण्याची संधी द्यावी. ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, सत्तेत नसताना विरोध करणं सोपं आहे, सत्तेत असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यावरती भर द्यायचा असतो या मताची मी आहे. जर आज आम्ही महायुतीचा घटक आहे तर जे माझ्या सभासदांचे प्रश्न आहेत, जे माझ्या लोकांचे प्रश्न आहेत, गोकुळच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यावरती आम्ही जास्तीत जास्त इथून पुढे भर देऊ. त्यांना नेहमीच माझं सहकार्य राहील, कारण त्यांचीही भूमिका तशी सहकार्याची आहे. आणि त्याच्यामुळे इतकंच आज तुमच्या सर्वांच्या वतीनं मला सांगायचं आहे की उद्या सर्वसाधारण सभेसाठी काही शंकांचं निरसन झाल्याशिवाय जर मी गेले तर त्याचा अर्थ असा होईल की माझी पण या सगळ्याला मूकसंमती आहे आणि त्यामुळं उद्या स्टेजवरती न बसण्याचा निर्णय मी आज घेत आहे.